नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या एका खूप महत्वाच्या, म्हणजे अगदी शतकानुशतके चालत आलेल्या परंपरेबद्दल बोलणार आहोत, संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा. आपल्याकडे ना या सोहळ्याबद्दल सविस्तर माहिती आहे. तर ही वारी म्हणजे काय, तिचा इतिहास काय आहे आणि आजच्या काळात तिचं महत्त्व काय, हे सगळं आपण जाणून घेऊया.
हो, नक्कीच. कारण ही फक्त एक काय म्हणतात त्याला, पदयात्रा नाहीये. ही तर महाराष्ट्राची भक्ती परंपरा आणि आपली लोकसंस्कृती याचं एक चालतं बोलतं प्रतीक आहे. आणि जसं आपल्या माहितीत आहे, याचा संबंध थेट 13व्या शतकातले आपले संत ज्ञानेश्वर महाराज यांची जोडलेला आहे.
बरोबर. आणि माहिती सांगते की सुरुवात होते आळंदीतून, म्हणजे पुण्याजवळ जिथे संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे. आणि मग तिथून हजारो, खरं तर लाखो वारकरी पंढरपूरला विठोबाच्या दर्शनाला पायी निघतात. कमाल आहे हे.
खरंय. आणि याचं ना एक वेळापत्रक ठरलेलं आहे, स्वरूप ठरलेलं आहे. आपल्या स्रोतात स्पष्ट दिलंय की आषाढ शुद्ध द्वितीयेला सुरुवात होते आळंदीतून आणि मग सांगता होते पंढरपूरमध्ये आषाढी एकादशीला.
तर पायी. या आकड्यांवरूनच त्या सोहळ्याची भव्यता लक्षात येते. आणि या पालखीमध्ये नेमकं काय असतं, म्हणजे केंद्रस्थानी?
पालखीच्या अगदी मध्यभागी संत ज्ञानेश्वरांच्या पादुका ठेवलेल्या असतात, म्हणजे त्यांच्या पावलांचं प्रतीक. आणि वारकरी ते सहसा पांढरे कपडे घालतात, गळ्यात तुळशी माळ असते, डोक्याला फेटा असतो आणि मग ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत टाळ मृदुंगाच्या तालावर चालत राहतात.
हो हो, तो गजर तर अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहे ह्या वारीचं.
अगदी. त्यामुळे ही केवळ शारीरिक पायपीट नाहीये, ही एक प्रकारची आध्यात्मिक साधनाच आहे असं आपल्या माहितीतून स्पष्ट होतं.
आणि प्रवासातले टप्पे, म्हणजे कुठे कुठे मुक्काम असतो, आपल्या स्रोतांमध्ये उल्लेख आहे काही ठिकाणांचा?
हो, बरेच प्रमुख मुक्काम आहेत. म्हणजे आळंदीहून निघाल्यावर मग पुणे, सासवड, जेजुरी, लोणी, पुढे मग बारामती, इंदापूर, अकलूज, माळशिरस आणि मग शेवटचा टप्पा अर्थात पंढरपूर.
अच्छा, म्हणजे या प्रत्येक ठिकाणी थांबत थांबत प्रवास होतो. 21 दिवस. त्या काळातलं वातावरण कसं असेल, म्हणजे काय अनुभव असतो?
त्याचं वर्णन पण छान आहे आपल्या माहितीत. म्हणजे संपूर्ण मार्गावर भक्तिगीतं, अभंग, भजनं, कीर्तनं हे सगळं अखंड सुरू असतं. टाळ मृदंगाचा गजर तर असतोच, पण साथीला वाघ्यामुरळींचा पारंपरिक नृत्य पण असतं.
हो का?
हो. त्यामुळे वातावरणात एक वेगळीच ऊर्जा, एक चैतन्य संचारलेलं असतं. जणू काही महाराष्ट्राची लोक आध्यात्मिक संस्कृती आपण प्रत्यक्ष अनुभवतोय असं वाटतं.
म्हणजे हा केवळ एक धार्मिक विधी नाहीये तर त्यापेक्षा खूप मोठं काहीतरी आहे.
हो.
भक्ती, समर्पण आणि मला वाटतं ती जी सामुदायिक भावना आहे तिचं हे एक मोठं दर्शन आहे. बरोबर?
अगदी बरोबर बोललात. वारीत चालणं हे विठ्ठलाप्रती असलेली निष्ठा आणि समर्पण याचं प्रतीक मानलं जातं.
अनेक वारकरी याला विठोबाच्या दर्शनासाठी केलेली एक प्रकारची तपश्चर्याच मानतात. म्हणजे ही भक्ती आणि साधनेसाठी एक पवित्र संधी आहे, असाच सूर आपल्या स्रोतांमधून दिसतोय.
तर आपण जी माहिती पाहिली त्यावरून हे स्पष्ट होतं की संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा किती भव्य आहे, त्याचा ऐतिहासिक वारसा किती मोठा आहे आणि आध्यात्मिक महत्त्व किती खोलवर रुजलेलं आहे. खरंच 13व्या शतकात सुरू झालेली परंपरा आजही लाखो लोकांना एकत्र आणते, हे खूपच म्हणजे प्रभावी आहे.
निश्चितच. आणि या सगळ्या माहितीच्या पलीकडे जाऊन एक विचार मनात येतो, तो आपल्या स्रोतात थेट नाहीये पण महत्वाचा आहे, की आजच्या या धावपळीच्या आधुनिक जगात जिथे अनेक जुन्या गोष्टी मागे पडतायत असं वाटतं, तिथे ही अशी शेकडो वर्षांची परंपरा फक्त टिकून राहिली नाहीये, तर ती अजून जोमाने वाढते आहे. ही जी श्रद्धेची आणि सामूहिकतेची ताकद आहे, ती लोकांना कशी बांधून ठेवते, हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
अगदी. यावर नक्कीच विचार करायला हवा.